चल चल बाहेर तू चल चल बाहेर.
अहो बाहेर काय आहे?
बाहेर ना तू बाहेरच हो पहिल्यांदा. हा तुला रानात काम करायला जमल का नाही मला एकाच भाषेत सांग.
मी का करू काम
काम करू म्हणजे काय गाव काम करायला येणार आहे का? हा ती भुईमुंग काढाय आलाय, आता पाऊस पडलाय, सुग्या चालू झाल्या त्या बाजरी कोण तुझ्या आई इथं येऊन पेरणार आहे का बाप येऊन पेरणार आहे?
अहो तुमची कामं तुम्हीच करायची, गड्या गड्या माणसाची काम गडी माणूस करतं का मला सांगायचं का?
का रानात काय फक्त गडी माणूस राबतो काय? तुला जमल का नाही करायला रानातली काम?
मी नाही करत, काय करणार आहे तुम्ही?
अगं विचार कर, नाही जर केलं तर काय दात पाडून खाचीन काय दिला राजवाड्यात? काय खाचीन?
ते तुमचं तुम्ही बघा, दिवस रात्र फिरणार आणि मला येऊन सांगणार की रानातली कामं तू कर म्हणून.
पण मी म्हणतोय की मी करू लागतो की मी नाही म्हणलं का त्याचा बांधाचा गावात कापाय आले नाही असला पाऊस झाला गवत सगळ्या रानानं झाली ती ती घाण काढायची आहे. ती ट्रॅक्टर सांगितलाय मी, ती ट्रॅक्टर येईन आता, ती फणून घ्यायचंय, नांगरून घ्यायचंय, माग दगाड याचा तरी जमतं का नाही तुला?
पण मी एवढे दिवस केलं ना काम, तुम्ही केलं नव्हतं ना, मग आता तुम्ही करा की.
अगं पण मी करतोय नाही म्हणलंय का मी?
हा मग?
तू एक काम कर, तू चल उचल तिथली पाटी घरातली, माग तू दगाड येस, मी काय करतो ट्रॅक्टर लावून सगळं फणून घेतो, सगळे घाणगुण काढतो, तू माग फक्त बांधाला उचलून टाक.
मी काय तुम्ही काय पण सांगा, मी काय ऐकत नसती. उन्हातानाचं मला काय मागं लागू नका तुम्ही.
अगं पण तू काम करा नाही म्हणते चक्क.
नाही मी रानातलं कामच करणार नाही आता.
मग कशाला तुझ्या आईन बाप नाक उचलून म्हणत होते "आ, तु- तुमच्या घरी चार दोन एकर असली तर पोरगी देतो म्हणून, आता काय होतंय काम करायला?
ते आता तुमचं तुम्ही बघून घ्या, मला काय सांगताय रानातली कामं तुम्ही?
तुला लागा तुझ्या अशी मस्ती उतराय ना तुझ्याकडे, मग बघावं ला- हातात टाकावं लागन तुझ्या आता.
म्हणजे म- मी करते ना घरची कामं, मग तुम्ही तिकडचे करा.
म्हणजे काम करायला नको आहे मग. आ, घरचे जाळ होऊन दे तिकडे, तू रानातली काम करायचं आधी पहिल्यांदा.
मी नाही येणार रानातली कामं करा, एकदाच सांगते मी.
तू रानातली काम करणारच नाही?
हा मी करणारच नाही मला काय सांगताय विकून टाका नाही तर काय पण करा, मला काय घेणे देणं ते रानाचं.
विकून टाकू का ते? बर तुला असं नाही, तुला दाखव तुझ्याकडे कसं बघाय ते मला चांगलं माहिती आहे की तू नका करू काम, अजिबात काम करायचं नाही कामच करायचं नाही, निघाय तिकडं माहेराला थांबाय नाही माझ्या दारात.
हम्म. हम्म. नाही करत नाही करत बर बर चालतंय जावा जावा.
तिकडे निघून जायचं, काम नाही ते करायचं तर. हा रस्ता दाराचा चट मला माझ्या घरी असतो दारात दिसली नाही पाहिजे कळलं का निघून जाय, थांबायचं नाही.
हम्म. हा चालतंय हम्म. अहो जाते की जावा तुम्ही.
हा काम करा नाही दाम करा नाही खायला बरी म्हणत नाही मला खायचं नाही म्हणून तुला धावतो की माघारी आली
तुम्हाला पण सांगते की आता.
हा बोला की गणेशराव पोरील पाहुणे बघायचेत वय. हा हाय मग शेतातच आहे एक तास दोन तास काम झालं की येतो तिकडं. आ, होत असेल लेख मातीचं चांगलं तर मग काय आपल्याला काय फरक पडायचा आहे हो. जा बसू जराशी, पाहुणे कशी आहे ती कशी नाही ते बघू, आणि जुळत नसेल तर जुळवून टाकू, हो दे एखाद्याचं बाबा कल्याण कसं होईल तसं. हा हा चालतंय, ठेवू का मग? हा हा हा.
अहो.
अयो राम राम पाहुणे.
अ, राम राम काय म्हणताय?
ओळखलं नाही होय?
नाही राम चेहरा बघितल्यासारखा वाटतोय पण ओळखलं नाही.
अहो मला ओळखलं नाही तुम्ही मला?
आता आता ती काय म, ती दाढी ही पहिलं करून आले ना त्यामुळे ओळखलंच नाही.
आता ओळखलंच नाही होय, आता ओळखलं का?
हा आता- ना ना, आता ओळखलं की राव.
कोण आहे हा?
हा, हे म- मोठीच की.
हा हा मोठे पाहुणे बरोबर आहे.
ओळखलं ओळखलं.
अहो तुम्ही माझं लग्न जमवा होता ना?
हा, मग होतो की राव. हा, मग कस काय ती लग्न आपणच जमावलं. आणि महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, हे बघा कुणाचं बी चांगलं असावं त्याच्या पाठीमागं आपलं चांगलं असावं.
हाय की हाय की.
आता काय तुम्ही आमचं काय पाहुणं नव्हता तवा आणि ते बी पाहुणं नव्हता पण एखाद्या लेख मातीत चांगलं होतं मग आम्ही दोघं तिघ जण बसलो तिथं बैठकीला ब- बसलो का नाही?
हा. हा. बा हा हा महत्वाचं बैठक आणि होय बैठकीला बसल्यावर कोण म्हणलं अं, जा म्हणजे पोराच्या घरी जमीन जिमलाय का म्हणून?
हा? नाही नाही, मीच म्हटलं जमीन जमलाय का, कारण सासरा पोरी म्हणजे स्व- पोरीचा बाप होता का नाही, तो आडून बसला होता, म्हणला दहा बारा एकर जमीन असल्याशिवाय पोरगीच देणार नाही म्हणून आम्हीच विषय काढला.
हा. हा. जमीन असली तरच पोरगी देणार म्हणून ना.
हो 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 हो.
अजून कोण कोण होते की हो दोन चार माणसं कोणीतरी होते बघा लग्न जमावताना काहीतरी मला
अहो ती वरच्या आळीचं नाना होत हा नाना नाना गोरटेल नाना नाहीत का हा, त्यांचं गावात कोण मोडत नाही हा पर परत ते दिलीपराव होत.
ना ना असा गडी असा नेटा गडी होता. हाय हाय ते नेटा. काय? हा ती एक असा चष्मावाला गडी होता.
माझ्यासारखाच गडी न काय अहो कसं आम्हाला एकाला झाकावा आणि एकाला उघडावा आम्ही दोघं सारखंच.
होता होता होता. ए होय नाही म तुम्ही राव तंडूनच बसला होता की पण जमीन असल्याशिवाय देणारच नाही, जमीन असल्याशिवाय देणारच नाही.
अहो, आम्ही नव्हतो तंडत व.
मग?
त्या पुरीचा बाप तंडत होता, आम्ही तर म्हणत होतो हाय बाबा चार एकर तर उरकून टाका.
हा अशी भानगड होती बरोबर आहे.
हा. हा.
अं, मग आता पाहुण आता एवढं तुम्ही राव मला आता जमीन जिमला असताना मला पोरगी दिली तुम्ही दिली का नाही?
हा. हा दिली की.
आता फक्त एक काम करा.
काय व?
माझ्या बरोबर नाही त्यो नेटा गडी होता का ना असा दचके दचकिया.
हा. बर बर ना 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 हा हा.
ना ना. त्यो बी आणि त्याला काळा सावळा गडी होता एक.
हा. बर बर दिलीपराव हा.
दिलीपराव त्या दोन गाड्यांकडे मला घेऊन येता का?
मग त्याला काय झालं अहो, हे काय इथंच घर आहे पलीकड, हे इथं माझं घर आणि त्यांचं इथं इथं वरतं घर, ते त्यांच्याकडेच निघालो होता. आता कुठल्या तरी गावची पाहुणे येणार आहेत म्हणलं येतो बाबा तिकडे.
होय. बरं चला की मला तेवढं त्यांच्या घरी घेऊन चला. हा, चला.
जायचंय का? चला ना मग एवढं काय तवा
नाही कसं आहे माहित आहे का तुम्ही एवढं माझं एवढं चांगलं कल्याण केले माझ्या राव घराचा पार उदा उदा केलाय तुम्ही मला पार माणसात बसावलं संसार पाणी मा चांगला चालवला बायको सोजवळ दिली मग गेलं पाहिजे ना गाठी बिटी घेतली पाहिजे.
आणि मग? हा, हा, हा. अहो कसं आहे अहो कसं आहे पाहुणं कुणाचं बी चांगलं हो त्याच्या पाठीमागं आपलं चांगलं व्हावं.
हा, चला चला.
आपल्या माणसाची नियत चांगली असती का नाही म्हणजे परमेश्वर बी नियतीला बरकता देतो बरं का.
हा.
हा, चला तुम्हाला नेतो की ते दिलीपराव.
हॅलो हा बोला पाहुणं. अहो तुमच्या पोराचं लग्न जमावलं म्हणजे काय बेन काळजी बेव नका तुम्ही. भावन मी असल्यावर तुमच्या पोराचं लग्न जमावणार म्हणजे जमावणारच. आता मी भावला घेतो बोलवून आणि भाव येते आणि भाव बरोबर बोलावलं का तुमचं बोलणं झालं का तुमच्या पोराचं लग्न जमावणार.
अय नाना नमस्कार.
अय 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 भाव कवा शिकावलं तुम्ही?
अयो ही का आता आलोय आज.
आताच आलाय वे ते काय ते पाहुण्याचा फोन आला ते पोराचं लग्न जमाव
हा. आणि नका काय काळजी करू म्हणा भाव आलेत माझ्याकडेच उरकून टाकू म्हणा लगेच काय टेन्शन घेऊ नका.
आता भाव बरं बोलणं करतो आणि मग तुम्हाला बोलवून घेतो बरं भाव बरं बोला मग.
द्या इकडे इकडे द्या. हा नमस्कार. हा बोला की. अहो तुम्ही फक्त अं, होय म्हणावं, बाकीचं आम्ही सगळं उरकतो, तुम्ही ना काळजी करू. तुम्हाला माहिती आहे ना आम्ही एकदा शब्द टाकला की पट्टी पडली म्हणायचं. आणि मग अहो आमच्या ऊसाला सुरुवात झाली इकडे कारखाना चालू होतून इथं काय घेऊन बसलाय. हो हो, शंभर टक्के. हा येतो येतोय. हा चालतंय चालतंय ठेवा.
भाऊ शिपावण्याला आपण अं, आपणच लग्न जमावलं या पाहुण्याचं ना.
हा, तुमच्या ध्यानात या ना का नाना?
ती लई दिवसांनी आता भेटलं ना कवा लग्न जमावलं?
नाही नाही ना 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 दाढ अहो दाढी बिडी वाढली आणि पोरगा त्या टायमिला लय जवानी टकाटक
आणि आता गोगावले ती.
कावळा होता कावळा टाकाटाक होतो कावळा होतो.
होता टकाटक होता ना. आता आता व्हायच नाम बिम लावायला लागलाय त्यावेळेस काय आता रुबाब ती वेगळा असतो ना. कसं म्हणते जवानीतला रुबाब थोडस परपंचाला लागल्यावर थोडासा फरक पडतो ना, तसा फरक पडलाय.
पाहुण्याला लई दिवसात ना ध्यान झालं, लग्न किती दिवस झालं जमावलं, आता शिकतोंड धावलंय पाहुण्याने.
नाही धावायचं बी कारण आहे बरं का. हे हे बी होतं लग्न जमवायला.
हा मग आता तुला म्हणलं नाही का नाना होतं ती म्हणून तर तुला इकडे नानांकडे आणले.
हो हो नाही हो, म्हणजे माझा सासरा म्हणत होता मला सरकारी नोकरदार पाहिजे, सरकारी नोकरदार पाहिजे. तुम्हीच मग पुढे घालून म्हणत होता ना का नाही नाही पाहुण्याला दहा पाच एकर शेती आहे, दे हे पाहुण्याला दे दे पाहुण्याला, तुम्हीच म्हणत होता की.
मग मी आता मध्यस्थी केली.
तुम्हीच जमावलं का नाही? दे हाय पोराला दहा एकर काय होतंय, दे हाय दहा एकर.
मग काय तर. मग मीच मध्यस्थी होऊन बोललो ना.
नाही ना जम माझं लग्न तुम्ही जमावलं त्या बाबतीत मी तुम्हाला मानतो अक्षरशः.
हा.
अहो मा नाही तर मला अक्षरशः कोण्या गावात पोरगी देखील दिली नसती. आम्हा शेतकऱ्यांना कोण पोरी देत येतावा हे
पण पण पोरगी दिली हो.
हम्म. आम्ही पोरीच्या बापाला दोघांनी सांगितलं म्हणलं बघा बाकीच्या गोष्टीकडे काय बघू नका पोरीला खाया पियाला असलं लिहा नेसायला असलं चार भिंतीच्या पोरगी आता असली म्हणजे अजून काय पाहिजे तवा
हा. हो. नाही तर आम्हाला शेतकऱ्या पोरांना कोणी पुरी दिली नसते ना
तेवढंच पाहिजे.
कुणाला नाही नाही दिले असते की पण कसं असतं ज्याच्याकडे वीस पंचवीस एकर जमीन आहे एकुलता एक आहे असल्याला देते ती आता तुझ्या घरात मरणाचा खळबळा तरी आम्ही आपलं पटी पाडली न नानाला म्हणलं टाकावर कोण होतंय आपलं जे
हा दिल ना दिली असते की हा. होय. हा.
मग काय?
एखाद्याचं चांगलं
होय. मग तुमच्या दोघाच्या बरोबर ती एक गडी होता की असा काळा सावळा एक
हा मग ते दिलीपराव हं.
बरं येता का तुम्ही दोघं व्हायचं?
त्याच्याकडं काम होतं.
कुणाकडं?
ते दिलीपरावकडं.
मग आज आज वार कोण वार आहे?
आज अं, हाय गुरुवार.
हा मग काय सुट्टीच असते, घरीच असतो दिवसभर, घरी
चला
चला मग जाऊ आपण.
जातच नाही बाहेर कुठं.
चला मग आपला हाय आता शेवटी.
ना ना हे मोबाईल घ्या ह्याचा इथंच परत पाहुण्याचा फोन आल्यावर काय करायचं?
चा हा
चला
चला जाऊ मग आपण.
हा, चला की. हो का काय म्हणताय दिलीपराव? म्हणलं ना आज गुरुवार आहे म्हणलं शंभर टक्के घरीच असतात. काय चाललंय मग दिलीपराव?
काय नाही, ही जरा अस्तव्यस्त सामान पडलंय म्हणलं एका जागेवर कुठतरी ठेवावं पटांगण करून इथं मी म्हणतोय लोन लावावं लोन.
हा. हा म्हणजे सुट्टी असल्यावर गप बसायचंच नाही, काय नाही काय करतच राहायचं.
मग काय?
बरं ऐका की काल तर तुम्हाला माहिती आहे का?
हा. नाही, आता नेहमीप्रमाणे येत तसं आलाच चाल.
पाहुण्यांना ओळखलं का?
आयला हे पाहुण्याला बघितल्यासारखं वाटतंय, बघितल्यासारखं.
नाही, वाटणारच ना आता बघितलं एवढा मोठा पराक्रम केलाय पाहुणे बाबतीत म्हटल्यावर बघितलं न बघितल्यासारखं कसं वाटेल?
कोण आहे पाहुणा?
अ,
त्यांना सांगा गावात चोऱ्या करायला आलत ती पाहुणा आहे म्हणून.
तसं असतं व्हय पाहुणं काय बी बोलणार राव.
पाहुणा गमतडच आहे.
अहो आपण यांचं लग्न नाही का ठरवलं?
वाटोळ केलं त्या टायमिंगला
आलं आलं लक्षात आलं, आपण तिघांनी आलं लक्षात, कुटाळवाडीच पाहू जावाय.
हा हा हा, हा.
आलं लक्षात, कुटाळवाडीच जावाय.
तुम्ही बी होता ना?
होतो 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 होतो
उठा उठा एक दोन मिनिटं.
का? काय करायचंय
नाही तुम्हाला काय करायचं माहित आहे का? आता तुम्ही माझं एवढं आता चांगलं लग्न जमावलं, मला सोन्यासारखी पोरगी दिली माझी सासरवाडी एवढी चांगली दिली नाही का सोन्यासारखी पोरगी काय त्या पोरीचं रूप माझं कधीच कुठं लग्न जमलं नसतं मी शेतकऱ्याचा पोरगा मला कुठं कोण पोरगी दिली दिली असती का तुम्ही तिघांना म्हणून एवढं माझं आता लग्न जमावलं आता म्हणजे आता तुम्ही एवढं लग्न जमावलंय म्हटल्यानंतर मला बी तुमची काहीतरी परतफेड करणं गरजेचं आहे का नाही?
बर बर, हा. हा. आणि मग? हा. ए, आम्ही पण जमावलं आणि मग? मग ना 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 परत फेड करणं गरजेचं आहे.
हा पाहुणं माणुसकीच्या नात्याने केलंय
पण अं,
नाही नाही असं कसं असं कसं?
आणि परत फेड
आता मला सांगा माझा सासरा तंडून बसला होता की मला सरकारी नोकरदारच जावाय पाहिजे, बरोबर आहे का नाही?
हो, बरोबर आहे की.
बर तुम्ही तिघं काय म्हणला की बाबा सरकारी नोकरी असो किंवा नसो कसं आहे घरी शेत असलं घरी चार दोन एकर जमीन असली तर कसं पुरीचा परपंच मार्गी लागतो काय करता त्या सरकारी नोकरीला
हम्म. बरोबर आहे
बरोबर आहे
माणूस उपाशीच मरत नाही.
हा मग काय तर?
म्हणला ना तुम्ही तिघ बराबर आहे.
हम्म.
मग आता मला सांगा, जर माझ्या घरी पाच एकर जमीन होती म्हणून तुम्ही मला पोरगी दिली दिली का नाही?
दिली दिली
हो दिले दिले.
पण आता तुमची पोरगी त्याच जमिनीत राबायला नको म्हणती, मग आता त्या जमिनीत राबायचं कुणी सांगा.
बघा भाऊ काढा तोडगा काहीतरी तुम्ही.
हम्म. मग पोरगी पोरगी नको म्हणती का?
पोरगी म्हणते मी शेताच्या बांधाला देखील जाणार नाही. आता एक काम करायचं एक तर तुम्ही तिघांना त्या पुरीला रानात कामाला लावायची नाहीतर तुम्ही तिघांना माझा भुईमुंग काढायला यायचं आणि माझा बा माझी बाजरी पेरायला तुम्ही तिघांना यायचं.
हा, मग काय पाहुणं हं.
चला.
हे बघा एक काम करा लय आता हे बघा तंत्रज्ञान पाक चंद्रावर गेले या.
हा.
पोरगी काम करत नसेल ना नाही करू द्या घरच्या कामानं कटाळा येत असेल भुईमुंग काढायचं मशीन निघालंय ऊस कापायचं मशीन निघालंय बाजरी पेरायचं निघालंय ज्वारी पेरायचं निघालंय तसले एक दोन मसनी घ्या आणि करू द्या की पोरीला आराम.
हो हो हो
होय.
आणि मग काय तर.
हो
बर ते तसल्या मग एक दोन मसने आम्ही आता पुढच्या सीजनला घेतो. आता तुम्ही तिघ चला. चला चला तुम्ही.
अवघडच आहे या पाहुण्याचं. अहो माणूस की काय हाय का नाही
काय माणूस की नाही आमच्याकडे चला ते भुईमुंग काढू लागा चला तुम्ही तिघ.
हे, चला
अहो,
चला ये मुर चला.
आ, चला.
भाऊ.
आपण काय राव पाहुणा आम्ही लग्न क- तुमचं ठरवून दिलं म्हणजे काय आम्ही गाढवपणा केला का हा? असं कुठं असतं करा आमचं काम धंदा सोडायचं आणि आम्ही तुमचं भुईमुग काढायचं.
नाही नाही तुम्ही लग्न जमवून दिलं ह्या बाबतीत मी तुम्हाला मानतो नाही असं नाही का नाही.
आणि मग?
पण तुम्हीच काय म्हणला की बाबा चार दोन एकर शेती पाहिजे मग आता पुरीनं शेतात काम करायला पाहिजे का नको?
ना ना पोरगी काम करल की.
चला तुम्ही.
आता पोरगी करा ना म्हणून आम्ही आता आम्ही बाजरी पेरायची का?
अहो
असं करा आमच्या दोघाच्या खांद्यावर दे शिवाळ आणि लावा ह्यांना पाळी धारायला माग.
धरतेल ती काय अडचण नाही धरतेल ती. तुम्ही दोघं शिवाळदारा मोर चला हाय दचक्या गडी तुम्ही.
अहो मला काम आहे राव मी उसा पाणी सोडलंय.
बघा पाणी सोडा नाही तर पाणी तिकडे बंद करा मला त्याच्याशी काय देणं घेणं नाही. ना ना तुम्हाला तिथं यावं लागल तुम्हाला आजची आज ती माझी बाजरी आणि ती भुईमुंग काढून द्यावं लागल. चला तुम्ही चला मोर.
त्याला काही लयच
अहो, हे काय डोक्याला पिढा
भाऊ
अवघड काम आहे ज्याचं करावं बरं ती म्हणतं माझंच खरं.
तुम्हाला मी म्हणलं होतं करा म्हणून का मी आलो तुमच्या
अरे पण तुझ्या चांगल्यासाठी आम्ही तुझं लग्न लावून दिलं त्या पोरीच्या बापाला आम्ही नको तसलं बोललो आडावला म्हणलं नोकरदार नको म्हणलं शेतकरी चांगला आहे बाबा चार एकरात पिकवल आता पिकवल म्हणलं म्हण काय आम्हाला पिकवायला होता का आता?
मग आता तुमच्या पोरीला जर तिथं चार एकर पाहिजेच होती तर आता तिला रानात काम करायला पाहिजे का नको मला तुम्ही एवढं सांगा बरं.
नाही राव ना नाही लावू चुकीचं आहे. आपण किती प्रेमानं म्हणलं एखाद्या लेकरा बाळा चांगलं होतंय पोराचं बी चांगलं होतंय पोरीचं चांगलं होतंय दोघाचं कल्याण होऊन हा खुशाल पाहुणा म्हणतोय तुम्ही चला. आता उद्या म्हणाल भुईमुंग काढायचा परवा म्हणलं आता तुम्ही लाकडं फोडा तुम्हाला
फडावी लागते
भाऊ
म्हण
चला.
हा
तुम्हाला म्हणाल भाकरी थापा
भाऊ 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 भाऊ
आपण असली हिरोईन सारखी पोरगी भेटेल काय
हा
असं कुठं असतं काय पाहुण्याने काय म्हणायचं ना
माणसाला परत
चला तुम्ही.
आपण त्याचं चला नाही तर माघारी भाऊ आपण हा?
काय सांगतो की चला चला मोर.
ए, चला बघू काय असेल ते चला
चला
अवघडच आहे गडानो.
राहू दे चला.
काय नाही तिथं सगळं तुम्ही माझ्या रानातलं सगळं व्यवस्थित करायचं आणि तवाच माघार यायचं. चला चला रांगू नका माग चला पुढं.
अय पाहुणा अहो, काय राव म- सोन्यावानी माणसं आम्ही राव म- असल्या माळात म- तुम्ही आम्हाला भुईमुंग काढायला लावायचा होय.
हो का मस्त तुम्ही सोन्यावानी माणसं आहे पण मी कुत्र्यावानी वागणूक दिली का तुम्हाला? दिली का मला एवढं सांगा. चला काय आपण घरच्या रानात करतो तसंच आमच्या रानात करायचं त्याचं काय असते चला
नाही हे बरं झालं.
भाव तिथं राव ऑफिस मध्ये मी एसीच्या रूम मध्ये असतो एसीच्या
हो का
अहो, तुम्ही एसीच्या असता पण आम्ही एसीच्या बाहेर कवा गेलो नाही अख्ख्या गावात नाही ना मिरवणूक काढली या.
हो का
अवघड
हा?
तुम्ही कशात असता येशीत ही तर मोकळी हवा आहे सगळी ही प्युअर फिल्टर हवा आहे चला
एसीच्या रूमला आहे
हा नॅचरल नॅचरल
अवघड आहे.
नॅचरल चला हो का या तिकडे बसा ह्या वाप्यात एक जण अ, तुम्ही या काय पाहुण्याचं नाव काय हा द- दिलीप मामा तुम्ही ह्या वाप्यात बसा बसा इथं या.
अयो. अं, दिलीपराव हा अयो
अं, त्या पाहुण्याचं नाव काय?
हा ना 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 हा मी तर बा बांधा बसू का?
ना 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 तुम्ही तिथं जरा सारा आणि तुम्ही पाहुणे बांधा बसा ह्याच्यावर राखण ठेवत नुसतं. हा काम कोण करायचं?
बस इथं. अ दिलीपराव बसा खाली खाली बा तुम्ही. उघड डोक्याला वायता करू नका.
अवघड आहे.
अवय चांगल्या रानातला असता तर उपटला असता, आता हे माळातला उपटल का तरी राहू.
उपाटतोय सगळं येतंय. तुम्ही राव एखाद्या जुळत नसलं तर जुळवताय आणि आता ही उपटाना होय.
भाऊ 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 बघा आता.
हं, हा.
बसा बसा खाली बसा.
ना ना तुम्ही चा- चा- चांगलं चांगलं जुळ जुळवा जुळवीला घेऊन गेलाय आम्हाला. हा?
बसा खाली बसा बसा खाली तुम्ही हो का शितन त्या बांधापर्यंत माघारी येस तर एक येल दिसला नाही पाहिजे.
ब बसतोय की हा ब बसतोय हा. अयो. ब- ब- बांधापर्यंत?
हो.
अहो आम्ही काय जनावर आहे का? हा हंटर घेतला की चाललो पुढं.
अव जनावर असू नाहीतर नसू, सुरू करा चला. काय पाहुण तुमच्या वाप्यातली एक भुईमुगाचा पाला देखील दिसला नाही पाहिजे काय. बसा आणि मी तुम्हाला काय करतो, तुम्हाला पाण्या पिण्याची सोय करून ठेवतो.
हा. हा, थ- थंड पाण्यानं भिस भिसलरीतलं अयो
हम्म ठेवतो हो हो हो. बरं का? ऐ. हा.
काढ मग काय आता.
खाली बसून खाली बसून खाली बसून.
अय, अय, म- आ, मा- माझ्या पद्धतीनं करतो की मी माझा गुडघा दम धरत नाही तर. ना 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 राव हात दुकान उपटा ना की राव हे.
आता भाऊ उपटल्याशिवाय मार्ग नाही तर आलोय म्हणले आपल्याला काम करणं गरजेचंच आहे.
अगो अहो मागणं हवा जायला लागली आहे उपटा उपटीनं.
अवघडच झालंय बरं का माझा तर कंबरट दम खाय नाही.
अयो
भाऊ वाकाय सुद्धा येईना काय आता या पाहुण्याच्या मुळं काय बोलता येईना हा.
ना नाही वा. ना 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 असू द्या असू द्या असू द्या तुम्हाला बी आदल घडली लय तुम्हाला लग्न ठरवायला पळ पुढं पळ पुढं कर ह्याचं चांगलं कर त्याचं चांगलं आता आलं का ना अंगलोट
हा अहो एका हाताचं दोन हात होत्यात म्हणून आपण केलं.
ना ना चांगलं दोन हात होते ते ना.
ना ना
हा.
आता एक काम करा एक हाताने उपटू नका दोन्ही हाताने उपटा हा एकाचं दोन करताय ना करा करा
हा हा आता दोन्हीच हाताने उपटाय लागणार चला हो का मग आता काय आता
भाव अ भाव
चांगलं आहे
हा.
अजून दोन चार लग्न अशीच जमू.
होय.